पंच्याहत्तर वर्षीय आजोबांच्या पायाच्या तळव्यात निघाली विठ्ठल मूर्ती चार महिन्यांपासून पायाच्या तळव्यात होती विठ्ठलाची मूर्ती अखेर डॉक्टरने केली शस्त्रक्रिया आणि पुढे काय घडलं ते बघूया देवघरात साफसफाई करताना एका पंच्याहत्तर वर्षीय आजोबा स्टुलावरून खाली पडले त्यावेळी त्यांच्या पायाच्या तळव्यात काहीतरी घुसल्याने जखम झाली ती जखम भरल्यानंतरही चार महिने झाल्यावर पाय दुखणं आणि सुजणं सुरू राहिल्याने आय केल्यावर तळव्यात लोखंडी पट्टीसारखे काहीतरी असल्याचे समोर आले मंगळवारी ठाणे शासकीय रुग्णालयात शस्त्रक्रिया केल्यावर आजोबांच्या पायाच्या लोखंडाची पट्टी नव्हे तर चक्क विठ्ठलाची मूर्ती बाहेर काढली ती मूर्ती जवळपास साडेतीन सेंटीमीटर इतकी असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली मुलुंड पश्चिम इथे राहणारे पंच्याहत्तर वर्षीय आजोबा हे चार महिन्यांपूर्वी घरातील देवघराची साफसफाई करत होते साफसफाई करताना वस्तू इकडे तिकडे पसरल्या होत्या दरम्यान अचानक ते स्टुलावरून खाली पडले त्यावेळी काहीतरी घुसल्याने त्यांच्या पायाला पाया जखम झाली होती ती जखम पूर्णपणे बरे झाल्यानंतर पाय येत होता तसेच पायातून पाणी येत असल्याने त्यांनी ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेतली दुखणं आणि सुजणं नेमकं काय भानगड आहे हे पाहण्यासाठी डॉक्टरांनी त्यांच्या पायाचा पहिला एम आर आय काढला त्यावेळी तो नॉर्मल आला होता पण पुन्हा दुसऱ्यांदा एम आर आय काढल्यानंतर काहीतरी असल्याचं त्यामध्ये स्पष्ट झालं म्हणून ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर विलास साळवे आणि त्यांच्या टीमने त्या पंच्याहत्तर वर्षी आजोबांवर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला मंगळवारी शस्त्रक्रिया करण्यात आली जवळपास अर्धा तास ती शस्त्रक्रिया चालली या यशस्वी शस्त्रक्रियेत आजोबांच्या पायाच्या तळपायातून ती वस्तू बाहेर काढल्यानंतर ती लोखंडाची पट्टी नसून विठ्ठलाची मूर्ती असल्याचं स्पष्ट झाल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट ठाणे मुंबई हे सर मला माझ्या घरी चार महिन्यापूर्वी <laughs> मी आमच्या देवाची खोली आहे एक हुंदीर म्हणून आला मग मी खुर्चीवर उभं राहून मी काढायला गेलो तर ती खुर्ची शिलीप झाली आणि ते आमच्या देवाची खोली आमच्या समोरच खाली तर ती विठोबा इठोबा मूर्ती खाली कधी पडली ही त्याची काय मला कल्पना नाही आणि त्या खुर्ची मी खुर्चीवरनं सटकलो त्या मूर्तीवरती पडलो आणि ती मूर्ती माझ्या पायामध्ये कधी घुसून गेली ती मला काही त्याची कल्पना नाही अशी ही घटना घडली आणि त्याला आता चार महिने होतात पूर्ण चार तीन तारखेला मग आता हे काढले काय तुम्हाला कसं नाही आता जरा बरं वाटतं ना आता बरं वाटतंय तेव्हा दुखत हां नाही थो थोडं थोडं टोचायचं म्हणजे असं पण मी पाय टेकून नाही चालायचो ना पाय टेकलाच नाही अजिबात खाली कधी चार महिने म्हणजे असं कसं आहे आपल्या टाचेवरती चालतं तसं चालायचं पण चार महिने गेले तरी तरी पण मला एवढं काय जाणवलं नाही तुम्हाला कधी लक्षात आतमध्ये नाही इथं तुमच्या दवाखान्यात आल्याच्या माहिती पडलं जेव्हा डॉक्टर सगळे बोलले ना तुम्ही एम आर ए करा सोनोग्राफी करा आणि काय हे ते करा बोलले जेव्हा त्याच्यानंतर मग आम्हाला मग हे डॉक्टर साहेबांनी पण चांगलं कॉपरेशन केलं आम्हाला तुमचं कृष्णा कदम कृष्णा कदम हां कृष्णा हे आपल्याकडे पंच्याहत्तर वर्षाचे आजोबा तीन दिवसापूर्वी आपल्याकडे ॲडमिट झाले जेव्हा आम्ही हिस्ट्री विचारली त्यांना पायाचा त्रास होता चालण्यासाठी त्रास होत होता तर हिस्ट्री विचारता त्यांनी सांगितलं की चालताना त्रास होतो परंतु काही इव्हिडन्सच नव्हते तर आम्ही त्याचं एम आर आय केला तर एम आर आयमध्ये काहीतरी फॉरेन बॉडी काहीतरी मध्ये आहे असं दिसलं होतं एक्झॅक्टली काय आहे ते कळत नव्हतं आणि त्यांनी प्रायव्हेटमध्ये दाखवलं तर प्रायव्हेटमध्ये बराच खर्च येईल ह्या गोष्टी त्यांना माहीत होतं त्यामुळे त्यांना ते सिविलबद्दल सांगितलं होतं की बाबा सिव्हिलला जा सिव्हिलला चांगली ट्रीटमेंट होईल तिकडे आले अप्रोच झाले आणि मी आम्ही बघितलं तर एस जर थोडा कॉपरेट डॉक्टर होता कारण हा बोनमध्ये आहे का किंवा पायाला दुसरं काही आहे का याचा तर ते केल्यानंतर आणि बाहेरनं जखम वगैरे काही नव्हती तर जेव्हा हे ऑपरेशन केलं तर खरोखर जे सर्जन आहे म्हणजे डॉक्टर विलास आळवे ऑपरेट केलं ते आर्थोपेडिक सर्जन आहे ते एकदम मासामध्ये आणि ते फॅटमध्ये सगळी पॅक झालेली विठ्ठलाची जवळपास चार सेंटीमीटरची मूर्ती होती पायामध्ये आणि ती काढण्यात आम्ही सक्सेसफुली ती बाहेर काढली पण ते शॉक होतं नंतर हिस्ट्री विचारून त्यांनी सांगितलं की एक चार महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील मला वाटतं की या एकंदरीत आता जर बघितलं तर चार महिने नाही याच्यापेक्षा जा जास्त दिवस झाले असतील ते कुठलं तरी काम करत असताना एक शुल्वरणं खाली पडले होते त्यावेळेस ही मूर्ती त्यांच्या पायात गेली असावी आणि ती जखम तिथे झाली होती ती जखम अँटीबायोटिक घेतल्यानंतर किंवा ते ट्रीटमेंट केल्यानंतर जखम भरली गेली परंतु मूर्ती पायातच राहिली ही त्यांच्या लक्षातही नाही आलं ना डॉक्टर ज्यांनी ट्रीटमेंट केली त्यांच्या लक्षात ना आजोबांच्या लक्षात आलं आणि तसे ते हे जखम बरी झाल्यामुळे ते निर्धार झाले होते परंतु चालताना त्रास होतच होता त्यांना म्हणून त्यांनी मग स बऱ्याच डॉक्टरांना दाखवलं एक्झॅक्ट कॉज कळत नव्हतं की काय आहे कारण तेव्हा त्यांना वाटलं तर फक्त चांबडी फाटली गेली ते पडल्यानंतर गे परंतु ती पडल्यानंतर ती मूर्तीमध्ये गेलं असावी कारण दुसरं तसं काही कारण नाही आणि ती मूर्ती बऱ्याच दिवसापासून पायात आहे आणि त्याच्यामुळे ती एवढी पॅकेज झाली होती त्याच्यामुळे कारण नाही थोडंसं डिफिकल्ट जवळपास पाऊण तास या सर्जरीला लागलं आमचे चार पाच डॉक्टरची टीम डॉक्टर साळवे त्यांच्याकडचे बाकी जुनिअर डॉक्टर रानसी डॉक्टर याने सगळ्या गोष्टी आणि ती सक्सेसफुली मूर्ती काढली आणि आता बाबा आमच्याकडे ॲडमिटच आहेत ते अतिशय चांगले आहेत आणि बरे झाल्यानंतर आम्ही त्यांना लवकर डिस्चार्ज करू ते इन्फेक्शन झालं असं त्या त्याच्यानंतर त्यांना तेव्हा ते, ते पू वगैरे आलं असतं परंतु काय झालं त्यावेळेस त्यांनी अँटीबायोटिक घेतलं आणि आपण कदाचित आपण ब आपण बोन फ्रॅक्चर वगैरे झालं तर इम्प्लांट वगैरे टाकतो मेटलचे काही रॉड टाकतो आपण त्याप्रमाणे आपल्या बॉडीला काही काही व्यवस्थित सवय होऊन जाते नॉन इलेट्रंट मेटल जर असेल तर कदाचित त्याच्यामुळेही त्या काळात त्याच्या इन्फेक्शन अँटीबायोटिक दिल्यामुळे आणि ते जखम भरल्या ते इन्फेक्शन कमी झालं आताच्या घडीला कुठलंही इन्फेक्शन होती मूर्ती म्हणजे बिलकुल प्रॉपरली सेफ ठिकाणी पायामध्येच होती म्हणजे त्याला कुठलंही इन्फेक्शन नाही किंवा कुठलाही त्याला प्रॉब्लेम वाटला नव्हता